और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली काँग्रेस पक्षातील तीन माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव संतोष केणे यांनी काँग्रेस नेते माजी आमदार संजय दत्त यांच्यावर डायनासोर असल्याची टीका केली आहे. त्यांच्यामुळेच नगरसेवक बाहेर गेल्याचा आरोप केला. केने यांच्या आरोपानंतर आता काँग्रेसमधील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी देखील संतोष केणे यांच्यावर टीका केली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, युवक जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, शिक्षण मंडळ माजी उपसभापती अमित म्हात्रे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याबाबत काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की हे नगरसेवक आधीच दोन वर्षापूर्वीच गेलेले आहेत. ते फक्त शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपामध्ये होते. हे फक्त तीनच जण गेलेत, यामुळे काँग्रेसला कुठलाही फटका बसणार नाहीये. याउलट येणाऱ्या काळात काँग्रेसच कल्याण डोंबिवली महापालिकेत किंगमेकरची भूमिका निभावेल. याचबरोबर आव्हाड यांनी भाजपाच्या आत्मविश्वासावर सवाल उपस्थित करताना दोन हजार चौदाची आठवण करून दिली आहे. त्यांनी म्हटलं की त्यावेळी भाजपाला संख्याबळ नव्हतं, ते शिवसेनेच्या मांडीवर बसून सत्तेत आले. आता ते म्हणतात आमचा महापौर बसेल, पण आम्ही चॅलेंज देतो, बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवा, मग जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, असं सांगत आढाव यांनी भाजपावर टीका केली आहे. तर माजी आमदार संजय यांच्यावरील आरोपांबाबत काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर यांनी सांगितलं की संजय दत्त हे गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून काँग्रेस पक्षात कार्यरत असून काँग्रेसचे निष्ठावंत आहेत. पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडत आहेत. पक्षाच्या आदेशाने त्यांनी आमदारकीचा देखील त्याग करत पृथ्वीराज चव्हाण यांना आमदारकी देत मुख्यमंत्री केलं होतं. कुटुंबापासून दूर राहत पक्षाच्या कामासाठी संपूर्ण देश फिरत असल्याचं सांगत टीका करणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावं, तर संतोष केने हे फक्त आपल्या दोन मुलांसोबत फिरत असून पक्ष संघटनेत कोणतंही योगदान नाही, त्यांच्यासोबतच कार्यकर्ते देखील नाही. तसेच केने यांनी केलेल्या वक्तव्याचा अहवाल प्रदेशाला पाठवून त्यांना पक्षश्रेष्ठीमार्फत कारणे दाखवा नोटीस पाठवली जाईल असं पातकर यांनी सांगितलंय.
आरोप करणं आणि प्रत्यक्ष कृती हे आपण बघितलं असाल. आद आदरणीय संजय दत्त साहेबांचा पक्षासाठी असलेला त्याग गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ती व्यक्ती निष्ठावंत काँग्रेसमध्ये आहे. जे संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पाळतायत. आपण बघितलं असाल मागच्या वेळेला स्वतःच्या आमदारकीचा त्याग त्यांनी केला, पर पक्षाने जो आदेश दिला त्यांनी आमदारकी सोडली आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले, म्हणजे त्यागाची भूमिका त्यांची नेहमी असते. बोलणं लोकांना खूप सोपं वाटतं असतं. आज दोन दोन महिने एक एक महिने तो ती व्यक्ती घरी नसते. मुलं कुटुंब सोडून पक्षाच्या संघटनेसाठी हा संपूर्ण भारतभर जी संघटना जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतायत. त्यामुळे ज्यांनी बोलणाऱ्यांनी सूर्याच्या बरोबर किती काय तुलना करावी हे आम्हाला त्या माणसाची आमच्या क्यू येते.
एकीकडे पाहिलं.
एखाद्याला गोष्ट कमी पडली, एखाद्याला एखादी गोष्ट कमी पडली आयुष्यभर सगळे आहे. आज संतोष केण्यांना तुम्हाला कल्पना आहे, त्यांना आमदारकी दिलेली होती, आमदारकीमध्ये त्यांची डिपॉझिट जप्त झालेली. ते नगरसेवक फक्त एकदाच होते, नंतर कधी नगरसेवक झाले. त्यांच्या दोन्ही मुलांना तिकीट तिकीट महापालिकेचे तिकीट दिलेले. ते प्रदेशचे सचिव, मुलगा दोन्ही वरती, जसे म्हणतात ना हम दो और हमारे दो, अशा प्रकारची त्यांची एक फॅमिली, वैयक्तिक फॅमिली त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर कधी कार्यकर्ते कधी दिसले नाही. त्यांनी सांगावा काय टिटवाळा, मोना, वडाळी, वडोली, गालेगाव हे जो गाव हे परिसर इकडचा जो आहे सगळं, इथे कधी त्यांनी व्हिजिट दिली आणि कुठला कार्यक्रम केला. मी त्यांना सवाल विचारतो की आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना तर चार बोटं आपल्याकडे असतात.
पक्षाच्या वतीने काय कारवाई होणार?
पक्षाच्या वतीने निश्चित आम्ही पक्ष संघटनेच्या आमचे प्रांत प्रांताध्यक्ष आदरणीय आमचे सकपाळ साहेब यांच्याकडे या संदर्भात निश्चितच तक्रार देणार. परंतु आज लगेच ताबडतोब लगेच ताबडतोब खुलासा व्हावा या संदर्भात की आमच्या आदरणीय नेत्याच्यावरती जो आरोप लोटलेला आहे तो आरोप आम्ही तशी सर्वप्रथम तुम्हाला आम्ही खोडून टाकतोय. कारण की हा एका जागेवरती राहणारा हा पण नाही आहे. कारण की तुम्ही बघितलं असाल मागच्या वेळेला तो कोणाकोणाला भेटले, खासदारांचा पहिले सत्कार करणारा तोच आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत. हे तुम्ही फोटो पण बघितलेला दाखवलेला आहे तुम्हाला की याच्यामध्ये त्यांची सगळ्या गोष्टी भूमिका कशा टाईपच्या आहेत, कुठे आहेत, काय आहेत. म्हणजे आपल्या ज्या ठेवायच्या झाकून आणि दुसऱ्याचा पायचा वाकून आणि दुसऱ्याचा पायचा वाकून अशा प्रकारची आम्हाला त्यांच्याबद्दल कीव येते. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त बोलायची पण गरज नाही, परंतु आमच्या नेत्यावरती बोलला आम्ही ते सहन करणार नाही. कल्पना नसेल त्यांनी पहिले स्वतःचा काँग्रेस कार्यालय जे डोंबिवलीला जे आपलं काँग्रेसचं कार्यालय होतं याच्यामध्ये जे भ्रष्टाचार केलाय, याच्यामध्ये जे बिल्डरच्या बरोबर संगनमत केलंय त्याचं पहिले त्यांनी उत्तर द्यावं. मी आज चॅलेंज देतो तुम्हाला पत्रकारांच्या समोर, कल्याण जिल्हा कार्यालयाची जागा तशीच्या तशी तिथे आणि या पाच सहा दिवसात तिथे कंपाऊंड पण टाकलं जाईल.
त्या जागेला आणि थोड्याच दिवसात आम्ही ते तशी निश्चित आमचं काँग्रेसचं चांगलं काँग्रेसचं भवन करू. आणि ही काँग्रेस जरी कोण गेले असतील इकडे तिकडे, आम्ही काँग्रेस सगळे शिवाजी महाराजांनी बारा बोलतात ना पगडीच्या सगळ्यांना एकत्र घेऊन, तरुणांना घेऊन जी एक करून स्वराज्य निर्माण केलं, असं आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये युवकांची फौज तयार करून निश्चित कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेसमय सगळीकडे वातावरण.
गोष्ट तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे काल तीन नगरसेवक गेले होते, हा कालचा दिवस हा आपल्यासाठी ऑथेंटिक आहे, पण ते दीड दोन वर्षापूर्वीच गेलेले होते. नंबर एक. नंबर टू, आता गणेश नाईकांनी काय स्टेटमेंट द्यावी तो त्यांचा अधिकार आहे. गणेश नाईकांनी काय स्टेटमेंट द्यावं त्यांचा अधिकार आहे. माझी आपला आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे, ते गेल्याने काँग्रेस पक्षाला कुठलाही नुकसान होणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये काँग्रेस पक्ष हा किंग मेकर असेल, या आपल्या माध्यमातून मी सांगतो. जसं तुम्ही प्रश्न उपस्थित केला की ते गेलं म्हणजे आज ते आपल्याकडे शरीराने होते, मनाने कधीच नव्हते. आणि काल ह्या बाबतीची पूर्ण माहिती, आता जिल्हा अध्यक्षांची तब्येत बरी नाही आहे, पण त्यांनी काल रीतसर एका वाहिनीला चॅनलला त्यांनी बाईट दिलेली आहे. बाकी तुम्ही जर विचारलं तर त्यांचा म्हणजे पक्षाला काही नुकसान होणार नाही, काय नाही ते.
पण आता येणाऱ्या स्थानिक
साहेब बघा, काल तुम्ही बघितलं असेल त्या तिघांच्या अतिरिक्त चौथा एक ती लेडीज होती कोणतरी, पण कार्यकर्त्यांचा असा लवाजवा काय ते दिसलेला नाही. जसं आपण पक्षप्रवेश बघतो तसा तो दिसलेला नाही आहे. आणि जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली त्यांचे लागून वाढ होते, त्यांचे ते बोलतात की प्रेशर आहे आमच्यावरती. ते खाजगीत पण आम्हाला बोलले आहे की आम्ही मनापासून गेलेलो नाही आहे, पण एकदा ते गेले, पट्टा घातला, ते आता भाजपवासी झाले, त्यांना त्यांचा लकलाभ. पण काँग्रेस पक्षाने त्यांना आजपर्यंत तीन तीन वेळा नगरसेवक दिलं, मोठमोठी पदं भूषवली त्यांनी काँग्रेस पक्षाबद्दल. आणि आता काँग्रेस पक्षाच्या न राहण्याचं त्यांचं आम्हाला म्हणजे त्याचे आम्हाला काही नुकसान होणार नाही आहे याची आम्हाला जिल्हाधिकारी काल बोलले त्या विषयावरती.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुमची तेवढी ताकद आहे का? आता तुम्ही कशा पद्धतीने, कारण आता भाजप बोलते की फक्त भाजपचा तिकडा महापौर बसणार, मग तुम्ही कसे लढणार?
भाजप इलेक्शनच्या आधीच कशी काय घोषित होते?
बघा, एक ऐका, एक लक्षात घ्या, दोन हजार चौदा साली बी जे पीतला तुम्हाला बघितलं असेल त्यांचं संख्याबळ काय होतं महापालिकेमध्ये, चार बी जे पी बाकी शिवसेनेच्या मांडीवर बसून ते सत्तेमध्ये यायचे.
ती जनता ठरवणार आहे ते.
येणारा काळ ठरवेल ज्या पद्धतीने इलेक्शन निवडणूक आयोग जी धांदलीबाजी करतोय आणि त्याचा आम्ही त्या दिवशी तीव्र निषेध केला मोर्चाच्या माध्यमातून. आमची प्रामाणिक इच्छा आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावी, यांचा एवढा कॉन्फिडन्स आहे ना, यांचा महापौर बसणार आहे. आमची चॅलेंज आहे की यांनी बॅलेट पेपर निवडणूक घेऊन दाखवावा, जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.